आज आम्ही आलो आहोत वेरूळ लेणीसाठी.
वेरूळ लेणी पाहण्यासाठी.
हे दीपक भाऊ आमचे फोनवरच बेजार राहतात. हे प्लॅन आहे पूर्ण वेरूळ लेणीचा, कोणत्या साईडला किती लेणे आहे काय नाही सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन दिलेलं आहे या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. कुठं आले रे आपण? किती नंबरचे आहे?
23 नंबर.
23 नंबर गुफा वेरूळ लेणी.
23 15 नंबर, 15 नंबर.
काय ठेवलेलं असेल तर. हॅलो माय चेक. नरेश भाऊ निटोरीचा फोन आला बा. हॅलो अण्णा. वेरूळ लेणी बघायला आल्या त्या. खूप छान अशी वेरूळ लेणी आहे या ठिकाणी. वेरूळ लेणीच्या आम्ही 14व्या पार्टमध्ये आहोत आता. म्हणलो होतो गौरीला एकदा तर वहिनीला बोलून बघ काय म्हणतात काय नाही. लेणी नंबर 4. टोटल वेरूळ लेणीमध्ये 1 ते 36 अशा प्रकारच्या एक 36 छोट्या छोट्या लेण्या बनवलेल्या आहे या ठिकाणी. आणि तुम्हाला ते पूर्ण मी या व्हिडिओमध्ये दाखवून देतो. हे माझ्यासोबत आलेले दीपक भाने आणि विजय सलकमाड समोर समोर चालले आहे ते. लेणी नंबर 11 हे पहा, एवढं सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे या ठिकाणी. 2-2 3-3 फ्लोअरचे कोरिंग आहे. बघा ते स्तंभ किती मोठे मोठे आणि एका वन सच्यामध्ये वन दगडामध्ये बनवलेलं आहे पूर्ण. इथून वर चढायच्या पायऱ्या आहे फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला. हे ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट, सेकंड या पद्धतीने खूप छान असं 11 नंबरची लेणी बनवलेली आहे. तर ई व्हेकल पिकअप आणि ड्रॉप पॉईंट पण आहे 11व्या लेणीपाशी. हे समोर बघताय का तुम्ही, इथं वॉटरफॉल आहे. खूप छान असा वॉटर, सुंदर असं 10 नंबरची लेणी आहे ही. पहा किती एकदम असं कोरीव काम आहे या ठिकाणी. हे पहा आणखी पण धबधबा सुरू आहे. बघा हे काय सौंदर्य आहे, काय कोरीव काम आहे. आजच्या कुठल्याही कलावंताला जरी आणलं तर ही गोष्ट कधी शक्य होणार नाही. असं हे त्यावेळेसच्या लोकांनी बनवलेलं सगळं काही अस्तित्व आहे आणि हे जपणं आपलं कर्तव्य आहे. मी चाललो आहे पुढच्या लेणीला. पाहता समोर एक फॉल आहे छोटा. इथून आता एक प्रॉब्लेम आहे की तिथून लेणी नंबर 10पासून वर एंट्रन्स केल्याच्या नंतर 1 नंबरच्या लेणीपर्यंत खालून रूटच नाही आहे, पूर्ण वरून जावं लागेल आपल्याला, कारण इथून खूप मोठी दरी आहे खाली. हे दरी आहे खाली आणि तो वॉटरफॉल आहे आणि या वॉटरफॉलपाशी इथं ब्रेक केलेला आहे. आणि हे जे वरचा फ्लोअर बघताय तुम्ही, इथनं तुम्हाला टोटल 10 ते 1पर्यंतच्या लेण्या टोटल यामध्ये आहे. फोटोचा सुंदर असा दृश्य पाहत, खूप छान आहे वॉटरफॉल. हे भाने साहेब आले तिकडे, दीपक सर आणि आमचे विजय सर.
जरा बोला की.
नाही, आवाज चालला आहे सगळा माझा, लोकांपर्यंत जाणार आहे सगळं.
खूप भारी आहे, उगाच नाव बसू राहिले. एवढा मोबाईल क्लॅरिटी आहे चांगली, उगाच नाही तर मला दीपकनं नेऊन येतो, दीपकनं नेऊन मला घेऊ, एवढा भारी मोबाईल घेऊन दिलो. ब्लॉग बनवायला का? हां?
मी आता जस्ट 1 ते 23पर्यंत पूर्ण कंप्लीट झालं आहे.
केलेलं आहे. नेक्स्ट ब्लॉकमध्ये लवकर तुम्हाला भेटू.
नाही, नेक्स्ट ब्लॉक नाही, आपण आता जस्ट तिकडे जाणारच आहेत. विजय सरचा मूड आहे तिकडे जायचा आहे.
होतच नाही तेवढा ब्लॉग, होतच नाही.
बिलकुल सरांची इच्छा आहे. सरांना गाडी किती वाजता आहे सर तुम्हाला?
7 वाजता गाडी, आता 4 वाजले.
हां, मग होऊ शकते ना. आपण आता 10पर्यंत आहेत. आता आपल्याला 26 ते 36पर्यंत जायचं आहे, तर आरामशीर होऊ शकतात.
10 लेणी पूर्ण बघू, 10वी लेणी पूर्ण बघू.
हे काय पब्लिक प्रेक्षक लोक एवढे यायला काय येतात, आपण येऊन सुद्धा होत नाही, म्हणजे अवघड गोष्ट आहे सगळी. ही बाईकची वगैरे सगळी व्यवस्था आहे.
हो, 10 नंबर बघू चला.
10 नंबर बघित बघा, हो काय अपंग लोकांसाठी सगळी व्यवस्था आहे. जरी समजा काही इश्यू असेल, हार्ट पेशंट असतील, शुगर पेशंट असतील, तर त्यांच्यासाठी सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी बघा, आता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था खूप छान केलेली आहे. बाहेरून पण बॉटल वगैरे काही आणायची, कॅरी करायची काही गरज नाही आहे, कारण प्रत्येक ठिकाणी असं तुम्हाला वॉटरचं पूर्ण. आणि हे ओपन स्पेस एवढा मस्त आहे ना, हवेशीर. तुम्ही जिथं थकसाल ना तिथं तुम्हाला बसण्याची व्यवस्था वगैरे, असं झाडाच्या खाली बसण्याची व्यवस्था खूप छान अशी केलेली आहे या ठिकाणी. प्रकारच्या इथं ट्रिप पण खूप येतात. म्हणजे शाळेची ट्रिप आहे कुठल्या तरी, कॉलेजची किंवा शाळेची असणार आहे. पूर्ण स्टुडंट वगैरे येतात या ठिकाणी. भारी बनवली की.
देखो देखो, देखने में थोड़ा रुपये फैमिली के लिए अच्छा है. हैंडमेड है सर, घरी वगैरे साडी वर ड्रेसवर छान जातात.
लग्न झाल्यावर मग लग्न बाकी आहे आता.
कमी रेट आहे.
शादी के बाद.
कोणाला गिफ्टला वगैरे घरी वगैरे
नाहीच ना कोणी सध्या. हे असं ट्रिपमध्ये आलं तर.
फंक्शनला वगैरे.
नाही, सध्या आमच्याकडे घालत नाही तसं.
250 म्हणते ते एकाला. ते हाताला कितीला आहे?
250.
हां, आणि हे 50.
हे 50ला.
आपले घालतच नाही.
घालतात ना.
हा ना, हे याला हे
तो लग्न झालं आहे, घालू शकतात तुझ्या घरचे.
करून
तर विजय सरला एक लेकरू आहे, लेकरू मोठं झालं तर घालेल, बाईला तर गरज नाही आता दीपक विजय सरच्या.
खाली राहते, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही
नाही, तेवढं नको, तेवढं नको.
बरोबर. हे तुम्ही.
तीन जोडी घेऊन.
खूप झालं.
12 जोडी.
डबल डबल काय कामाचे आहेत?
अर्धा घ्या ना तुम्ही, असं खराब.
एवढं काय म्हणायचं?
बघा, घ्या दीपक सरचं ना माहिती घ्या. आता हे काय काय वर चाललेत लोक हे. हाय बेजारी आहे बघ.
मला कृष्णा बोले म्हणजे टेक्निकल वाल्याला मारतोच म्हणला. म्हणलं, गणेश चोपडे आहे म्हणलं, लवकर मारा.
हे बघा, आता ही किती नंबरची आहे रे?
17.
17 नाही रे, हां, 17 ते
17 ते 17.
नाही रे,
17.
17 लेणी नंबरपासून ते किती नंबरपर्यंत दीपक? 34 ना?
34, 34.
34पर्यंत पूर्ण या साईडला आहे. आणि हे पूर्ण बाकी दाखवतो तुम्हाला. हे 18 नंबरची लेणी, पूर्ण कोरीव काम आहे, छोटं छोटं छान असं. 19 हे बघा, भयानक गुफा आहे, पाणी टिपकत आहे. महादेवाचं मंदिर आहे काय या ठिकाणी. छोट्या छोट्या लेण्या बनवल्या आहेत या ठिकाणी. अंदर खूप म्हणजे गुफा आहे, गुफा टाईप बनवलेलं आहे पूर्ण. खूप छोटं छोटं कोरीव काम आहे. हे लेणी नंबर 19, आणखी 36पर्यंत बाकी आहे इकडं. 19, 17 ते 36. आपला ब्लॉग एका व्हिडिओमध्ये नाही होणार, तर आणखीन भरपूर काय असं दाखवण्यासारखं आहे या ठिकाणी. नंदी बसवलेलं आहे बघा तिथं त्या ठिकाणी. खूप छान असं कोरीव काम केलं तिथं. हे बघा, लेणी नंबर 22. हे बघा, अदृश्य असं नंदीला एक मंदिर टाईप बनवलेलं आहे आणि मध्ये पूर्ण कोरीव काम आहे. गुफा बनवली आणि हे मध्ये नंदी आहे बरं का. लेणी नंबर 22 आहे. ठिकाणी आमचे दोन्ही माणसं थकलेले आहेत आणि आम्ही इथूनच हे ब्लॉग एंड करत आहोत. लेणी नंबर 22पर्यंत आम्ही आलोत आणि इथून पुढचा ब्लॉग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. Thank you, bye bye. Bye bye करा.
धन्यवाद, बाय बाय.